मित्र हो, निवडणूक आली की त्या निवडणुकीच्या आधी अनेक मंडळी किंवा अनेक नेते, राजकीय पक्ष आपापल्या उमेदवारांच्या बद्दल, आपापल्या एकूणच राजकीय चढ उताराबद्दलच्या आलेखासंदर्भातला सर्वे करून घेत असतात, ज्याला आपण मराठीत सर्वेक्षण म्हणतो. हे सर्वे करणारी मंडळी काय करत असतात, तर ही वेगवेगळ्या भागात जाऊन, म्हणजे असं अभिप्रेत आहे, वेगवेगळ्या भागात जाऊन तिथल्या नागरिकांशी बोलणं, तिथल्या काय समस्या आहेत त्या समजून घेणं, कल कोणाचा आहे, कल कोणाच्या बाजूने आहे, कुठे विरोध आहे लोकांचा आणि कोणाला लोक पसंती देत आहेत, या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा ही मंडळी वेगवेगळ्या राजकीय पक्षांना आणि नेत्यांना देत असतात. मागच्या वेळेला ज्या वेळेला सत्ता आली दोन हजार एकोणीसला shiv sena भाजपची, त्यावेळेला प्रशांत किशोर यांनी काही महत्त्वाच्या पक्षांचं काम पाहिलं होतं असं म्हटलं गेलं. प्रशांत किशोर यांना जे ग्लॅमर मिळालं या सगळ्या कामातून आणि त्यांचं चोख काम याच्यामुळे झालं काय की गावोगावी असे प्रशांत किशोर तयार झाले आणि याच प्रशांत किशोरांनी वेगवेगळ्या नेत्यांना पकडायला सुरुवात केली. आणि ही नेते मंडळी ज्या वेळेला अशा मंडळींच्या संपर्कात येतात त्यावेळेला काहीसं रंगवून चित्र सांगितलं जातं आणि याच चित्राचा फटका किंवा अशा काही बोगस प्रशांत किशोरांचा फटका हा मुख्यमंत्री eknath shinde यांना बसलाय का, Mahayuti ला बसलाय का, असा प्रश्न पडण्या इतपत चित्र आपल्याला बुधवारी पाहायला मिळालं. ते काय झालं तर बुधवारी ज्या जागा मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांसाठी जाहीर केल्या होत्या त्यातल्या चार जागा बदलण्याची वेळ मुख्यमंत्र्यांवर आली. आणि ही वेळ आली, ह्या वेळेच्या मागे नेमका कोणाचा फोन होता आणि काय घडलं हेच मी आपल्याला सांगणार आहे. कारण संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री प्रचंड त्रासलेले, चिडचिड झालेले आणि कावलेले होते. पण तो फोन आला, त्यानंतर ती प्रक्रिया हलली, उमेदवार बदलले गेले आणि मुख्यमंत्री काहीसे रिलॅक्स झाले. हे सगळं काय आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जे आपल्या गल्लीत घडतंय ते delhi त बसून एक अदृश्य शक्ती हे सगळं बघते आणि ती अदृश्य शक्ती ज्या सूचना देते त्या सूचनेनुसार आपल्या गल्ली बोळातले नेते सध्या काम करतायत. मग ती अदृश्य शक्ती कधी Mahayuti ची असेल किंवा कधी इंडिया आघाडीची असेल, पण या अदृश्य शक्तीच्या जोरावरच बऱ्याच गोष्टी सध्या महाराष्ट्रात तरी घडताना दिसत आहेत. आता त्याचं झालं असं, मुख्यमंत्री eknath shinde यांनी जे उमेदवार घोषित केले त्या पहिल्या उमेदवारांच्या म्हणजे जी पहिली यादी आली त्यातले चार उमेदवार बदलण्याची वेळ मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर आली. याचं कारण काय, तर याचं कारण जे काही नकली प्रशांत किशोर जमलेले होते सत्तेच्या भोवती किंवा सत्ता पक्षाच्या अवतीभोवती, त्यांनी hemant patil किंवा bhavna gawali यांनाच तिकीट दिलं पाहिजे किंवा ते निवडून येतील अशा स्वरूपाचे अहवाल मुख्यमंत्र्यांसमोर सादर केल्याचं काही विश्वसनीय सूत्र आपल्याला सांगतात. आता मुख्यमंत्र्यांकडची विश्वसनीय सूत्र ही अनेक पद्धतीची आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जी माहिती येते ती या चारही जे काही जागा आहेत, म्हणजे मग त्यामध्ये हिंगोलीची जागा आहे जिथे hemant patil आहेत. hemant patil हे पहिल्या दिवसापासून, बंडाच्या पहिल्या दिवसापासून मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर निष्ठेनं होते. bhavna gawali या तर कमालीच्या वादग्रस्त आमदार आहेत, आपण सगळ्यांनी पाहिलं, bhavna gawali यांची क्लिप आपण समाज माध्यमांवर पाहिली, तर त्या त्यांच्याबद्दलचा एक विषय होता. त्याचप्रमाणे हेमंत गोडसेंबद्दलचा एक विषय होता. आणि या ज्या आतापर्यंत तीन लोकांची तिकीट जाहीर होऊन ती कापली गेलेली आहेत. हेमंत गोडसेंचं तिकीट अजून जाहीर झालेलं नाहीये, ते धोक्यात असल्याचं सांगितलं जातंय. पण ही जी वेळ मुख्यमंत्र्यांवर आली ती या नकली प्रशांत किशोरांमुळे आली असं माझं मत आहे. याचं कारण काय, तर प्रत्यक्षात फील्डवर न जाता जे काही समोर येत होतं त्यानुसार ही मंडळी काम करत होती आणि त्याच्यामुळे प्रत्यक्षात मुख्यमंत्र्यांकडे जो आलेख पोचायला पाहिजे, जे चित्र पोचायला पाहिजे ते न पोचल्याचं दबक्या आवाजात वर्षाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आणि मुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयामध्ये बोललं जातंय. आता याच्यामधली जी रामटेकची जागा आहे ती कृपाल तुमाने तिथून निवडून आले होते. या जागेवर राजू पारवे या काँग्रेसमधून आलेल्या नेत्याला घेण्यात आलं. कृपाल तुमाने हे प्रचंड अडचणीत होते. बघा, या सगळ्या प्रक गेल्या काही काळामध्ये झालं असं, मुख्यमंत्री eknath shinde राज्याच्या सर्वोच्च स्थानी पदा सत्तेच्या सर्वोच्च स्थानी बसले, त्यामुळे त्यांचे जे काही निष्ठावंत होते हे काय करत राहिले, तर हे बदल्या करत राहिले, हे वेगवेगळी टेंडर वेगवेगळ्या आपल्या मित्रांना मिळवून देत राहिले, हे बढत्या करत राहिले. त्याचप्रमाणे इतर जी काही आर्थिक लाभाची कामं किंवा मुख्यमंत्र्यांकडून मिळणारे वेगवेगळे राजकीय आणि आर्थिक आशीर्वाद मिळवण्यामध्येच ही सगळी नेते मंडळी तल्लीन झालेली होती. पण त्याच्या उलट भाजपची काही नेते मंडळी गेली वर्ष दीड वर्ष काम करत होती आणि या सगळ्यांबद्दल मुख्यमंत्र्यांना पहिल्या टप्प्यामध्ये सांगण्यात आलं होतं की इथल्या जागा निवडून येणार नाहीत. बघा, अजूनही या महाराष्ट्रात भाजपला असलेला धोका टळलेला नाहीये आणि त्यामुळे ही निवडणूक हाताळण्यासाठी दिल्लीमधून एक व्यक्ती इथे पाठवण्यात आलेली आहे. ही व्यक्ती राजकीय नाहीये, पण ही व्यक्ती एकाच वेळेला पंतप्रधान narendra modi आणि amit shah यांची कमालीची विश्वसनीय आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे dinesh sharma. मी दिनेश शर्मांवरचा वेगळा माझा स्वतंत्र व्हिडिओ येणार आहे, पण या व्यक्तीने एकदा का एखाद्या मतदारसंघाच्या बद्दल किंवा एखाद्या प्रदेशाबद्दल, एखाद्या निवडणुकीच्या अंदाजाबद्दल मत व्यक्त केलं की दस्तूर खुद्द देशाचे पंतप्रधानही त्या मताला, त्यातल्या मुद्द्यांना कमालीचा आदर आणि सन्मान देत असतात. अशाच पद्धतीत रायगडमध्ये परिस्थिती हातानिराळी जात होती. म्हणजे तिथे सुनील तटकरे हे जवळपास अगदी पराभवाच्या छायेत जातात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याला तटकरे जबाबदार होते. त्याचाही एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ आपण करायचा आहे. पण त्या वेळेला देखील एक फोन आला आणि त्या एका फोन नंतर तिथली सगळी भाजप कामाला लागली आणि आता तटकरे आणि अनंत गीते यांचा मुकाबला हा जवळपास समसमान पातळीवर आलेला आहे. आधी तो खूपच वेगळ्या स्वरूपात होता. म्हणजे गीते हे प्रचंड रेसच्या घोड्यासारखे पुढे निघालेले होते. मुस्लिम मतं, कुणबी मतं, तिथल्या भूमिपुत्रांची मतं आणि तटकरेंच्याकडे सत्तेचा असलेला दर्प हा त्यांना काहीसा अडचणीचा ठरत होता. आता अशीच गोष्ट या चार मतदारसंघांच्या बाबतीत झालेली आहे. मुख्यमंत्र्यांना दिल्लीतून एक फोन आला आणि त्यांनी निर्वाणीची गोष्ट मुख्यमंत्र्यांच्या कानी घातली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांना एक गोष्ट कळून चुकली की जर आपल्याला पंचेचाळीस पारची मोहीम पार पडायची असेल तर आपल्यापेक्षा दिल्लीतल्या अदृश्य शक्तीवर आणि तिथून आलेल्या संदेशावर आपण भर द्यायला हवा. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी लगोलग या तीन जागा बदलल्या आणि तिथे नवीन उमेदवार देण्यात आलेले आहेत. आता या नवीन उमेदवारांच्या बाबतीत काय घडलंय ते पण आपण समजून घेतलं पाहिजे. हिंगोलीची जी जागा आहे जिथे hemant patil होते तिथून त्यांना बदलण्यात आलंय आणि हेमंत पाटीलांच्या जागी बाबूराव कदम कोहाळीकर यांना तिकीट देण्यात आलंय. पण आता hemant patil दुखावतील किंवा त्यांना वाईट वाटेल. हेमंत पाटीलांनी इतर कोणत्याही कामापेक्षा आपल्या बँकेचा, ते गोदावरी बँकेचे सर्वे सर्व आहेत, या आपल्या बँकेचा व्याप वाढवण्याकडे लक्ष दिलं असं तिथल्या मतदारांची त्यांच्याबद्दलची तक्रार आहे आणि त्याचा फटका आता त्यांना बसतोय. त्यामुळे त्यांचं तिकीट कापून त्यांची पत्नी rajashree patil हिला तिकीट देण्यात आलं आणि तिला जे तिकीट देण्यात आलेलं आहे ते यवतमाळ वाशिममध्ये तिकीट देण्यात आलेलं आहे. भावना गवळींना तिथून बदलण्यात आलेलं आहे. bhavna gawali या तर म्हणजे निवडणूक घोषित होण्याच्या आधीच पराभवाच्या छायेत होत्या आणि जसं त्यांचं निवडणुकीचं उमेदवारीचं नाव घोषित झालं त्या आणखी दाट काळ्या पराभवाच्या छायेत शिरकाव करून मोकळ्या झाल्या. ही गोष्ट बघा, आपल्याला बऱ्याच वेळेला आपल्या समोरचं दिसत नाही, पण ते आणखी जी तिसरी व्यक्ती किंवा इतर मंडळी जी बघत असतात बारकाईने त्यांना ते दिसत असतं. दिल्लीच्या त्या अदृश्य शक्तीला महाराष्ट्रातल्या या चार जागा पडतील किंवा या चार जागांबद्दलचं काहीतरी बरं वाईट होईल हे लक्षात आल्यानंतर मुख्यमंत्र्यांना अलर्ट करण्यात आलं. आणि आता मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट स्वतःला समजून घेतलेली आहे की आपल्याला जे काही करायचंय ते त्या अदृश्य शक्तीच्या आदेशानुसार आणि सूचनांनुसार करायचंय, कारण आतापर्यंतचा मुख्यमंत्र्यांचा पल्ला हा त्या शक्तीच्या आधारावर आणि आशीर्वादावर चाललेला आहे. त्यामुळे जी गोष्ट डॉक्टर shrikant शिंदेंनी कल्याणमध्ये केली, बघा त्यां डॉक्टर shrikant shinde हे मुख्यमंत्री eknath शिंदेचे चिरंजीव आहेत, पण त्यांनी आलेला निधी किंवा आणलेली कामं ही आपल्या मतदारसंघात पोचवून ती लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. ते ज्या पद्धतीच्या गोष्टी सामोरे जात आहेत आणि आत्ता त्यांच्या समोर आलेला उमेदवार हे बऱ्याच गोष्टी स्पष्ट करणार आहेत, पण जी गोष्ट डॉक्टर shrikant shinde यांना आपल्या मतदारसंघात करणं जमली ती या चार खासदारांना करणं जमली नाही आणि त्यामुळे तुमाने असतील, bhavna gawali असतील, hemant patil असतील, या सगळ्यांना आणि अगदी गोडसेही असतील, तर या सगळ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. पण आत्ता मुख्यमंत्र्यांना दिवसातून येणारा तो एक जो फोन आहे त्या फोनवर या सगळ्या प्रचाराची आणि एकूणच मुख्यमंत्र्यांच्या राजकीय वाटचालीची दिशा स्पष्ट होत असते. आपल्याला काय वाटतं की हे जे चार खासदार आहेत हे खरंच पराभवाच्या छायेत होते का, की मुख्यमंत्र्यांना घाबरवण्यासाठी दिल्लीतली अदृश्य शक्ती अशा पद्धतीचा अंकुश ठेवण्याचं काम मुख्यमंत्र्यांवर करते? जे खासदार किंवा जे आमदार मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर गेले त्यांनी आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त स्वतःच्या व्यक्तिगत विकासावरच भर दिला आणि त्यामुळे मतदारसंघात तोंडघशी पडण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे का? आपण आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपलं कमेंट्सद्वारे मत कळवा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो. तो जर आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा आणि जरूर शेअर करायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण आपली काळजी घ्या. धन्यवाद.